नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आहेत मंगळागौरीच्या स्पर्धा, भारतीय जनता पार्टीने आयोजित केलेल्या आहेत आणि या आहेत मुलुंडमध्ये. आम्ही स्पर्धक म्हणून भाग घेतलेला आहे. या स्पर्धेचं आयोजन मिहीर कोटेचा आमदार आहेत, ते हे दरवर्षी करतात आणि बक्षीसही खूप मोठं असतं. 1 लाख, दुसरं 75 आणि तिसरं 51,000 अशी बक्षिसं असतात. तर सादरीकरण चालू आहे. आम्हाला एक वेळ दिली गेलेली आहे आणि ग्रुपही खूप येतात, त्यामुळे प्रत्येकाला 3-4 दिवस स्क्रीनिंग राऊंड चालू असतो. आत्ता स्क्रीनिंग राऊंड चालू आहे आणि एक आठवड्यानंतर फायनल असतो. तर ही मी तुम्हाला कार्यक्रमाची थोडीशी झलक दाखवली आहे, पण आमचा प्रवास कसा सुरू झाला आहे तो दाखवते मी.
ओ my God, हीरोनी अच्छा भगवान परिवार को दुआ, बच्चे को दुआ, अच्छे।
हेल.
Thank you.
Okay, तुम स्माइल के।
<laughs>
पुढे जायचं, पुढे स्टेप जायचं, दोन वेळा एक जागेवरच असं करायचं आणि मग पुढे.
हा, मग परत हा, हे असं आहे ना?
हा, असं ते आहे. आणि दोन
सायली, तू पण
मला लेफ्ट माहिती नाहीये
स्टेप पुढे,
करणार प्रॅक्टिस?
काय करता.
दोन स्टेप पुढे, असं असं
आपली काय ग, आपली अशी अशीच आहे.
ओके.
अरे हो, आपण मोरच आहोत पाठीमागे.
नाही, तांबूस.
नाही नाही,
फर्स्ट बेंचर आहे ते.
आणि इथे खाली खाली, हा, असे दोन स्टेप पुढे जायचं आणि मग गोल फिरून ओल्या मातीच्या ह्याच्यात गोल फिरायचं.
नाही, हात मागे मागे, मग दोन आणि मग मागे. हा, मग हसरा
ओके, मग नंतर जरा जरा सुंदर
साजिरा, मागे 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 जायचं.
प्रोफेसर आहे म्हणजे ती मुलांचा अभ्यास घेणारच.
हे झाल्यानंतर
सगळी उजळणी करून घेतली हिने
जय
मंगळा
गाडीमध्ये.
नाही, असं आहे.
जय देवी
मंगळा गौरी
ओवाळीन सोनिया
आपण असं ओवाळायचंय.
कसं
ताटी
असं असं.
मोबाईल?
दिवे माणिकाच्या
हो, मोबाईल.
माणिकाच्या वाती.
जय देवी मंगळा गौरी.
जय देवी गौरी.
मागे यायचं बस, मग फुगड्या खेळायला सुरुवात.
हा, आणि तुला माहितीये तू माझ्यासोबत आहेस.
हा, मी तू माझ्यासोबत आहेस.
हा.
आता सिक्वेन्स करते ना.
हा.
हा, त्यानंतर चौफुला आहे. आणि दुसरी तुम्ही नकुले बाई नकुले पण घेऊ शकतात, असं काकीने सांगितलं.
जे आता ज्यांना काय शिकवलं ते करू दे.
कुठच्याही फुगड्या ज्या येतील त्या. हा, चौफुला, नकुले बाई नकुले आणि केरसुणी.
मला सगळ्यात जास्त टेन्शन माहिती कोणाचं? नीलम काकी आणि
ओके,
बरोबर बरोबर.
सोनल ताईंचं.
म्हणजे ह्या फुगड्या झाल्या.
का
त्याच्यानंतर आपलं
जरासं
नाही, सोनाली सांभाळून घेईल, तिचा सिक्वेन्स
फुलपाखरू करायचं. फुलपाखरूमध्ये सगळं आहे.
ती घेईल ग, तिचं
लक्षात आहे.
बरोबर
फुलपाखरू.
आहे ठीक
ओके,
बरोबर.
ग, पण जरासं टेन्शन आहे जरा.
त्याच्यानंतर झुक्कू लुक्कू झुनकू चक्राच्या आधी काय करतोय आम्ही दोघी जणी?
बेटा
सडूबाई सडू.
सडूबाई ग.
अच्छा, सडूबाई करतोय. ओके, कमर चक्र
सडूबाई झालं की कमलचक्र केलं की तू टर्न कर माझ्याकडे ॲज युजल.
हळूहळू हळूहळू हळू.
आपली, हा आपली जोडी, हा आपल्या दोघींची जोडी होते. ओके, त्याच्यामध्ये आपण हे करतोय, हटुशा पान करतो आहे, किकीचं पान, धिंड मोड आहे आधी, हटुशा पान, किकीचं पान आणि आळुंकी साळुंकी आणि अजून काय ऍड केलं आपण?
मग किकीचं पान. ओके, सांगते.
आणखी ऍड केलंय धन्ना दतुडी.
धनधन्नात धतुडी
नाही, धन्ना दतुडीला आम्ही जाणार.
केलंय ना मी, ते पाठवलंय ना.
ऍड केलंय, ऍड केलं.
आईला आणि संगीता काकी.
गोफची तयारी करायची.
हम्म हम्म
गोफसाठी मी, तृप्ती, सोनल आणि संगीता.
एक्झॅक्टली, बरोबर बरोबर.
संगीता आहे ना? हा हा, हे संगीताला सांगायला पाहिजे की घागर झाल्यावर तू आमच्यात ये.
माहिती आहे तिला ते.
हा, ओके. मग आम्ही गोफ करणार आणि तुम्ही खडकावरचं जुळजुळ पाणी करणार. ओके, मग त्याच्यानंतर बैल झिम्मा आम्ही कंटिन्यू करणार. त्याच्यानंतर
ए, इंडिकेटर चालू आहे का?
पडवळ गुम पडवळ गुम आणि दोघी जणी गाठोडं करणार.
बरोबर, आम्ही दोघी पुढे ते गाठोडं करणार आहे.
ओके, ठीक आहे, इथपर्यंत कळलं. त्याच्यानंतर
बस फुगडी करणार आम्ही.
हा, त्याच्यानंतर आपली ती लोळण फुगडी आहे ना ग?
ते लगेचच.
हा, तेव्हा तुम्ही बस आणि आपली आपण ते जरा थोडं सेन्स वाचून थोडा वेळ करून उठूया, कारण आपल्याला झिम्म्यासाठी, झिम्मा आहे ना नंतर,
तेव्हा आम्ही बस फुगडी तुमच्या तेव्हा.
हा.
झिम्म्यासाठी तयार का पिंगा?
मला जरा झिम्मा सांग ना. नाही, झिम्माच आहे.
पिंगा कोण करताय? उरलेल्या पिंगा करतायत ना?
सोनाली आणि नीलम, संगीता.
ते ह्याला आपण जेव्हा बस फुगडी आणि लोळण फुगडी करतो ना, तेव्हा त्या पिंगा
हा, तेव्हा ते झिम्मा करणार आहे.
तेव्हा ते पिंगा करतायत. ओके.
ते काकी पिंगा पण बोलणार आहेत चार लाईनी.
हा, तिथपर्यंत आपण हा
तर ते चालू झालं ना की आपण उठायचं.
मला जरा सांग ना.
पिंगा. हा, तुला काय पाहिजे?
हे सांग, पारंपरिक काय करायचंय
झिम्मा. हा, पिंगा.
थांब एक मिनिट,
त्याच्यावर?
एकदा ना आपण ह्याचं ना एक हे करूया तिकडे
तिथे गेल्यावर करू.
हा, प्रॅक्टिस.
जाऊन, कारण आता झिम्मा नाही तर बोंबले झाले.
हो हो,
नाही, ते मी कन्फ्युज का झाले माहितीये? ते आत बाहेरचं जे होतं ना, त्याच्यामध्ये म्हणजे ते असं मारायचंय,
ते वेगळं, ते वालं
ते नाही
त्याच्यात मी आत आहे आणि ह्याच्यात मी बाहेर आहे.
नाही नाही, तो कॅन्सल केलाय. हा ट्रेडिशनल आता आपण ठेवलाय.
ओके, लक्षात आलं. टाक टुक टुक टुक.
ओके, 1 2 3 4. मग तू जाणार राईटला आणि मी जाणार लेफ्टला, कारण मी बाहेर.
मी लेफ्टला जाणार आहे, मी बाहेर आहे.
हा, मग तू जे कोणी आत असेल ते राईटला जाईल. आता आपल्या चौघींपैकी आपण चौघी जणी बाहेर आहोत
समजलं.
बाहेर आहोत.
का?
हा, गेट आउट, Get out.
<laughs> म्हणजे आपल्याला सगळ्यांना लेफ्टला जायचंय. Okay, लेफ्टला जायचंय.
नाच ग घुमा.
हा, नाचगा कुमाला सगळ्याच जणी आहे.
मी सुपलीला जाणार.
साडी आहे, हे चोळी कोणाची आहे?
चाळी चोळी हिची आहे, संध्या
संगीता.
संगीताची. आणि बांगड्या?
माझ्या
हीच आहे.
हा, आणि नीलम.
गजराज नीलम.
नीलम.
ओ my God, गजऱ्याचं आपलं एपिक असतं ऑलवेज.
ठीक आहे.
ती एक आधी पूजा प्रभावळकर होती,
आणि तिला आता नको म्हटलं तर आवडणार नाही.
पूजा छान करायची पण.
तिने पण काय गडबड केली.
करत होती.
<laughs> चला नेक्स्ट, पुढे काय आहे?
नाच आगोटा पागोटा.
आगोटा पागोटाला आपण सगळ्या जणी आहोत.
अगोदर कागोटा
सायली, तृप्ती, योगिता, सोनाली.
तेव्हा.
अच्छा, हा, तेव्हा तुम्ही मागच्या चार जणी आहे ना लाटणं, नाही मागच्या चार जणी ज्या लाटण घेणार ना, दोन दोन घ्या जोड्या.
आम्ही लाट्या लाट्या करणार आहे. हा, लक्षात आलं. आमचं कसं आहे माहितीये काय, नाचगं घुमाला मी आणि ही सुपली घेणार आहे ना, ते सुपली घेऊन ठेवून मग आम्ही लाटणं घेऊन येणार आहे दोघी.
हा हा, करेक्ट.
आणि तुम्ही पाणी लाटायला तयार राहायचंय, तुम्ही लाट्या नाही घ्यायच्यात.
येस येस, हा हा, असं द्या.
नाही नाही, असं नाहीये.
काकी बोलल्या काल सगळ्यांनी.
मी तुला सांगते कसं आहे.
मी काय म्हणते, तू ट्राय केलं का काल?
तू काल आलेली
काय
हो, मग नाचगं
का केलं
म्हणूनच एवढं तोंड पाठ आहे.
घुमा, नाचगं घुमाला, नाचगं घुमा आपण खेळणार
आणि किती वेळ झाला?
झालं.
ना.
8 8.5 मिनिटं झाली.
नाचगं घुमा झाल्यानंतर नाचगं घुमा झाल्यानंतर आपलं हे आहे ना आगोटा पागोटा आहे.
म्हणून मग त्यांनी धन्ना दुतुडे ॲड केली.
मग तू त्यांची पूर्ण गाणी, सगळी गाणी दोन दोन मिनिटं चौकस पोहोचले का?
ओके, मग आगोटा पागोटाला आम्ही पुढे राहून
आणि
आम्ही आलेलो आहे, स्पर्धा आहे तिथे. आज जास्त असतील कारण आज रविवार आहे.
घेऊन आले.
नाही. आणि हा आमचा ग्रुप ऑलरेडी 5 मिनिट आमच्या अगोदर पोहोचलेला आहे. तर इथे आपल्याला पहिला नंबरचे ID card type एक कार्ड दिले जातात. मग त्याच्यानंतर आपल्याला बसवलं जातं आणि मग आपला नंबर आल्यावर मग आपल्याला सांगितलं जातं. तेव्हा बॅकस्टेज जायचं. तर बॅकस्टेज पण आम्ही भयंकर धमाल केली, तोही तुम्हाला बघायला मिळेल व्हिडिओ पुढे. छान छान त्यांनी. हो हो हो,
झालं.
साईन कर ना पहिला प्लीज.
जा ना, साईन कर ना बाबा, मीच दिसते.
इथे आता हल्ली तेच करते ना.
वा, कुठून आला ताई? कुठला आहे? घाटकोपर वेस्ट. वा वा. कोण बाकी आहे का नाशिकला अजून?
नाही ना? मग हा काय घेतला नाही, ग्रुपमधून एकानेच घ्यायचं आहे, पण हे छान केलेलं आहे तुम्ही, तयार केलेलं कलाकृती चांगलं आहे, खूप छान. कारण मिहीरबाई नेहमीच प्रोत्साहन देत असतात आणि सगळ्यांना सांगत असतात की आपली कला कुठे होत नाही एवढी सगळ्यात मोठी. जर मंगळागौर कुठे होत असेल भरघोस पारितोषिकांच्या आणि सगळ्यात जास्त जर ग्रुप पुढे येत असतील तर ते आपल्या भारतीय जनता पार्टीसाठी येत असतात या ग्रुपमध्ये. जरा जोरदार टाळ्या आपल्या सन्माननीय आमदार मिहीरभाई सगळे. धन्यवाद.
तुम्ही कोणतं नृत्य सादर केलं देवीचं? रेणुका कोल्हापूरच्या मुला छान केलं.
नाही, खरंच या सगळ्या आदिशक्तीचा अवतार आज जमलेला असेल तर मिहीरबाईंच्या वतीने आयोजित या मंगळागौरमध्ये आलेल्या सगळ्या खऱ्या अर्थाने भगिनी म्हणजे आदिशक्तीचा अवतारच आहे. हा, पुन्हा सगळ्या.
तर बऱ्याच ग्रुपचं सादरीकरण झालेलं आहे. आम्हाला 2ची वेळ दिलेली होती, आता अजूनही बरेचसे सादरीकरण बाकी आहे. तर आम्ही लवकर आलो आहोत, तर थोडीशी मजा मस्ती चालू आहे आमची. आणि सगळेजण जिथे जागा तुम्ही बघाल खूप क्राऊड आहे आणि बॅकस्टेज कमीत कमी 6 ग्रुप एकसाथ उभे असतात तिकडे. आणि इथे आहे जो रेकॉर्डिंग चालू आहे, कारण आता बहुत करून खूप सारे रेकॉर्डिंगच येतात. जर 500 ग्रुप असतील तर त्याच्यामधले अगदी मोजके ग्रुप म्हणजे 8-10 ग्रुप आहे ते माईकवर बोलून करतात, जे आपले जुने पारंपरिक खेळ आहेत ते. आणि आमचं इथे आत्ता जरा लिखाणाचं काम चालू आहे, कारण आमचे थोडीशी गाणी अजून 1-2 आम्ही चेंजेस केले आहेत, तर ते लिहायचे आहेत, तर ते आमचं अजून काम चालू आहे. काल रक्षाबंधन होऊन गेलेली आहे, तर इथे रक्षाबंधन सेलिब्रेशन चालू आहे. आमदार श्री मिहीर कोटेचा यांना राख्या बांधण्यात आलेल्या आहेत आणि इकडे सेलिब्रेशनही चालू आहे. फुगड्या खेळत आहेत बायका. मी निघालो आहोत बॅक स्टेजला आणि तिथेच एक छानसं गणपती बनवण्याचा कारखाना आहे. खूप सुंदर गणपती होते. आणि जसं मी सांगितलेलं, या बघा अशा पिसाळल्यात <laughs> पाठीमागे रेकॉर्डिंग चालू आहे आणि जशा काय खरोखर यांचा परफॉर्मन्स चालू आहे, अगदी जीव ओतून आणि मन लावून यांचा कारभार चालू आहे इकडे मागे. आणि आमच्या पुढे अजून 3 परफॉर्मन्स आहेत आणि आमचा चौथा. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की 6 ग्रुप असतात, आमच्या पुढे तिघे, आमचा चौथा आणि आमच्या पाठीमागे 2, असे 6 बॅकस्टेज एकत्र ग्रुप राहू शकतात, एवढी खूप छान प्रशस्त जागा होती. आणि यांचं काय नाचणं कमीच होत नाही. आता ते हे चाललं असेल कदाचित नाच ग घुमा कशी मी नाचू. हां, आणि आमचं काय होतं आहे, गाणी लागलीत ना पुढे, त्यामुळे आमचं प्रॅक्टिसही होतं आहे आणि धमालही येते. प्रत्येकाला वेगवेगळ्या गाण्यावर काहीतरी कॅरेक्टर करायचं आहे, मग प्रत्येकाचं आपलं आपलं गाणं लागलं की ते त्यांचं प्रॅक्टिस चालू आहे पुढे. चला आता एकच परफॉर्मन्स जो चालू आहे स्टेजवर, तुम्हाला थोडंसं व्हिडिओमधून साईडला दिसेल, तर तिथे चालू आहे त्यांची गाणी रेकॉर्ड चालू आहे, तरी इकडे आतमध्ये मजा मस्ती चालू आहे, टेन्शन काहीच नाही.
सोन्याची घोंगडी कल्पतरूची, पहिलीच फुगडी पहिलीच फुगडी. ढगात पडल्या बघा ग बघा ग, आमच्या फुगड्या बघा ग घागर. अरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर. फुलपाखरू दसऱ्याला लोटायचं आपट्याचा पान, फुलपाखरू पहा कसं बागडते छान. भाऊ आमचा मानाचा, किडा खातो पानाचा. साडूबाई साडू, साडूबाई साडू, साडूबाई साडू, साडूबाई साडू. चिरेबाई चिरे, दगडी चिरे, तव्यात चक्र कर कर फिरे. दिंड मोडग, दिंड मोडग, दिंड मोडग साये, दिंड्याची लांब दोरी, दिंड मोडग साये, दिंड्याला जोर भारी, तुळशी कुट ग पोरी, तुळशीला जोर भारी, दिंड मोडग साये दिंड. हटुष्य पानबाई हटुष्य, हटुष्य पानबाई हटुष्य, खिकीचं पान, खिकीचं पानबाई की की, सागर मासा सुसू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या हो पिंजुनी, कापूस आमचा सरकीचा, बाजार भरला मोत्याचा. खिकीचं पानबाई की की, खिकीचं पानबाई की की, खिकीचं पानबाई की की. आळू की साळुंकी, आळू की साळुंकी, तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पकोडा फू बाई पकोडा फू. गेले होते शेता विसरले कोयता, पकोडा फू बाई पकोडा फू, पकोडा फू बाई पकोडा फू. धन्ना धतुडी पतुडी, धन्ना धतुडी पतुडी, धन्ना धतुडी पतुडी, धन्ना धतुडी पतुडी, धन्ना धतुडी पतुडी. होडी वादळ वार सुटलं गो, वाऱ्याने तुफान उठलं गो, भीर भीर पाण्यात पावसाच्या माऱ्याने, वजनाने होडीला पाण्यात लोटले, वादळ वार सुटलं गो, वादळ वार सुटलं गो. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव रमू दे. गडणी घागर फुकतीया, मगनी मोर झुकतीया, गडणी घागर फुकतीया, मगनी मोर झुकतीया. गो फिणू बाई गो फिणू, अर्ध्या रात्री गो फिणू, बरे घ्या करे पोटाला भरे, न खाय त्याची म्हातारी मरे. फिणू बाई गो फिणू, अर्ध्या रात्री गो फिणू, गो फिणू बाई ओ फिणू. बैल झुंज, दोन दोन बैलाची लागली झुंज ग लागली झुंज, माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी. दोन दोन बैलाची लागली झुंज ग लागली झुंज, दोन दोन बैलाची लागली झुंज ग लागली झुंज. आठवड केलं काटोड केलं कोपऱ्यात धरून ठेवलं, आठवड केलं काटोड केलं पडद्यातल्या कोपऱ्यात नेऊन ठेवलं. अटुडा गटुडा अटुडा गटुडा, अडवळ गुम पडवळ गुम. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, साडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. ह्या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा माळी नाही आला, वेणी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा कासार नाही आला, बांगड्या नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. आगोटा आगोटा पागोटा घालीन पिंगोटा, आगोटा पागोटा घालीन पिंगोटा, मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी आणीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा. लाट्या बाई लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. साजणी सू साजणी सू, बेलाच्या झाडाखाली महादेव तू. लाट्या बाई लाट्या, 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 लाट्या बाई लाट्या.
कापूस माझा सरकीचा, पाऊस पडलाय मोत्यांचा, किकीच पान बाई की किकीच पान बाई की. अगं या सगळ्या खेळात सुपर नाचवायची तर राहूनच गेली. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, नथ नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा, नाच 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 नाच. खेळांची सांगता आपण झिम्म्यांनी करूया. खडकावरलं झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, खडकावरलं झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, आला होता धीर माझा त्यानं ग बाई अडवलं, पाणी अडवून रान पिकवून कोण ग बाई पिकवलं, आला होता घरधनी माझा.
थांबा, दाखवा.
धन्यवाद. चला चला, आपली जागा घ्या.
माझं घे.
तुमची वेळ.
तुम्ही म्हणालात आमच्या हातात काय होतं, तर इथे प्रत्येक येणाऱ्या महिलेसाठी हळदी कुंकू लावून सवासणीचं लेणं म्हणून साड्या दिल्या जातात आणि साड्याही खूप सुंदर असतात. दरवर्षी हे दिलं जातं. आता आमचं हे जवळजवळ तिसरं ते चौथं वर्ष असेल इकडे आम्ही पार्टिसिपेट करायला येतो. आणि खाण्याचीही उत्तम सोय असते इकडे. तर खाण्यासाठी होतं मिसळ पाव, आणि मिसळपाव ही अगदी छान होता. मिसळपाव बरोबर तुम्हाला चहा, कॉफी तुम्ही काहीही घेऊ शकता. पण अगदी सोय खूप छान असते, म्हणजे खाणं पिणं आणि मोकळ्या हाताने कोणालाही पाठवत नाहीत. साड्या तर दिल्याच जातात दरवर्षी. तुम्ही पहिला नंबर येऊ, दुसरा नंबर येऊ. आणि पहिल्या नंबरचं पारितोषिक आहे 1 लाख रुपये, दुसऱ्या नंबरचं पारितोषिक आहे 75 आणि तिसरा नंबर 51,000. एवढंच नाही तर त्यांनी गेल्या वर्षी चौथ्या आणि पाचव्या क्रमांकालाही एक रोख रक्कम दिलेली होती. आणि आता मी थोडं चहा पिऊन फ्रेश होतो, चहा कॉफी जे पण आहे. पण खरंच खूप छान सोय असते. अगदी म्हणजे या परफॉर्मन्स करा आणि जा असं नसतं, खूप उत्तम सोय केलेली असते. आणि बऱ्याच ठिकाणी भाजप, शिंदेगट, शिवसेना यांच्यामार्फत आता दरवर्षी तुम्हाला या 4-5 वर्षामध्ये बघायला मिळेल. खूप ठिकाणी मंगळागौरीचे कॉम्पिटिशन्स घेतले जातात. आमचं सादरीकरण, खाणं पिणं सगळं झालेलं आहे आणि आम्ही आता मालाडला परत निघालो आहोत. रिझल्ट आम्हाला ते फोन करून सांगणार आणि नंतर फायनलमध्ये असू आम्ही, तर मग भेटूच परत. रामकृष्ण हरी मंडळी. नमस्कार, आम्ही निघालो आहोत.
पाऊस आला.
पाऊस आला!
अरे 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 अरे.
छत्री आणली, छत्री आणली, पण आतमध्ये चला आता.
खूप जोरात पाऊस आला. आम्हाला टॅक्सी मिळत नाहीये म्हणून आम्ही चालत निघालेलो, पण खूप पाऊस आलाय म्हणून आम्ही उभे राहिलो आहोत एका हॉटेलमध्ये.
तुम्ही दोघी थोडंसं भिजाल.
हो, नक्की नक्की भिजू.
मी अजिबात नाही भिजणार, मेघा भिजणार आहे. मेघा तुझं तू बघ.
चल मग चल, आता काय करते बघू मी. चल तृप्ती कशी येत नाही बघू.
मग तुम्ही दोघी तरी घ्या छत्री.
चला,
वडे थंड होते ना.
वडे थंड होतील.
वडे पावसात भिजवू.
वडे पावसाठी हा तरी छत्री असू दे.
या एवढ्या सेल्फिश आहेत, एक छत्री आहे, दोघी जाणार आहेत. आता सायलीची छत्री आहे तर ठीक आहे.
योगिता तशी सेल्फिश नाही आहे, तिला गरम गरम वडे खाऊ घालायचे. आता इथे थांबले तर थंड होणार.
अरे
Yes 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 yes, यही सही
चलो, बाय the way.
इथलं मला पावसात भिजवतायत आणि ह्या छत्री देत आहेत. अशा आहेत आमच्या मैत्रिणी. मेघा, आपण दोघी.
आम्ही इतके आहे.
अरे आपण चार.
चला घेऊ. मी ऍक्च्युली गेली मी. नाही, छान आहे.
वा, क्या बात आहे, सही डायलॉग. वडा खाऊ भर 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 भर, चटणी आहे तिखट तिखट.
नाही, वडा खाऊ बरोबर बरोबर घरी जाऊन करू.
बोलली.
<laughs>